दिव्यांग बांधवांना अ, त्यांचे जे काही दिव्यांगांचे प्रमाणपत्र आहेत, हे प्रमाणपत्र देण्यासाठी राज्य शासनाकडून जिल्ह्या ठिकाणी अ, सध्या एक कॅम्प आयोजित केलेला आहे आणि आपण कॅम्पला या ठिकाणी बघू शकताय की अनेक दिव्यांग अ, बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि जो काही परिसर आहे हॉस्पिटलचा, हा हॉस्पिटलच्या अ, परिसरामध्येच हा कार्यक्रम सध्या सुरू आहे.
आज तालुका ग्रामीण रुग्णालयामध्ये दिव्यांग म्हणजे तालुक्यातले जे दिव्यांगी दिव्यांग लोक आहेत त्या लोकांना U D I D card वितरणाचा कार्यक्रम आहे. अर्थात यू डी आय डी ज्या लोकांनी ऑनलाईन फॉर्म भरली होती, जिल्ह्यामध्ये एकूण सहा हजार दोनशे पन्नास प्रलंबित यू डी आय डी धारक आहेत, त्यांना लवकरात लवकर यू डी आय डी प्रमाणपत्र मिळावे हा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचा मानस असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनामध्ये जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्याला आम्ही दिव्यांग व्यक्तींना एकत्र करून एका दिवसामध्ये त्यांना प्रमाणपत्र, दिव्यांग वैश्विक ओळखपत्र कसं त्यांना दे देणं शक्य होईल त्यासाठी सातत्याने आमचा प्रयत्न आहे. अठ्ठावीस जुलैला सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे अनेक प्रलंबित लोकांचे अर्ज आम्ही छाननी केली, त्यामध्ये अनेकांना प्रमाणपत्र माननीय जिल्हाधिकारी काकडे साहेबांच्या हस्ते देण्यात आलं. ज्या दिव्यांग ज्यांचे प प्रमाणपत्र प्रलंबित आहे अशा लोकांना एकत्र करून या ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक वैद्य वैद्यकीय अधीक्षक केदार डॉक्टर केदार सर आणि महसूल विभागाच्या नाईक तहसीलदार यांच्या संयुक्त विद्यमाने, म्हणजे येथे आम्ही ओळखपत्र तर देणारच आहे, पण योजनेचा फायदासुद्धा त्यांना तत्काळ मिळावा, या संजय गांधी निराधार योजना ही त्यांना तत्काळ उपलब्ध व्हावी यासाठी नाईक तहसीलदार मॅडमसुद्धा इथं उपस्थित होत्या. आणि आम्हाला वाटतं की दिव्यांग विद्यार्थी दिव्यांग व्यक्ती हा स्वावलंबी झाला पाहिजे. शासनाच्या जो ज्या ज्या योजना त्यांच्यासाठी राबवण्यात येत आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, यासाठी दिव्यांग सक्षमीकरण जिल्हा कार्यालयाकडून आमचा प्रयत्न तर आहेच. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की दिव्यांग मंत्रालय स्थापन झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये तेरा जिल्ह्यांमध्ये दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय निर्माण झालेले आहेत. त्या तेरा जिल्ह्यांपैकी सांगली हा जिल्हा असा एक आहे की त्यामध्ये जिल्हा दिव्यांग अधिकारी हा दिव्यांगच असल्यामुळे दिव्यांगांच्या काय समस्या आहेत ह्या याच्याबद्दलची जाणीव पूर्ण असल्यामुळे दिव्यांगांना शासनाचा फायदा कसा करून देता येईल, शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत कसे पोहोचवता येतील या संकल्पनेने आम्ही कार्यरत आहोत.
एक मला सगळ्यां म्हणजे समाजाचं लक्ष केंद्रित करायचं आहे. जेव्हा आपल्याला काही गोष्टी आपोआप मिळतात ना, त्याची किंमत राहत नाही. कारण माझ्यावरून उदाहरण आहे, मला मी स्वतःहून हिंडतो फिरतो, कुठेही जातो येतो, मी स्वतः कामं करण्याचा प्रयत्न करतो. मी कोणीतरी मला मदत करेल ह्या अपेक्षेने नाही. म्हणून मी सगळ्यांना हा संदेश देईल, कोणीतरी मला काहीतरी देतं आहे की माझी व्यवस्था झाली तर मी येईल, हीच भावना आपण मनातून काढून आपलं स्वतःचं काम आहे, आपण त्यासाठी स्वतः आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. दिव्यांगत्व आपण कधीही लपवायचं नाही आणि दिव्यांगत्वावर आपण मात करून समाजाला हे दाखवून द्यायचं आहे की आम्ही कुठे कमी नाही. हा संदेशाच्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांना संपर्क केले आणि त्या त्या पद्धतीने कोणीही अशी तक्रार मांडली नाही की मग आम्हाला जाण्या येण्याचं काहीतरी नियोजन करा. एक आपल्यामध्ये ह्युमॅनिटी, मानवता जर जागृत झाली तर या लोकांसाठी आपण चांगल्या पद्धतीने सहकार्य करू शकतो. मदत नाही, मदत म्हटलं की ते उपकाराची भाषा होते. सहकार्य आपल्याकडून समाजाने जितकं जास्त करणं शक्य होईल ते करत राहावं, जेणेकरून आमचा दिव्यांग बांधव हा सक्षम झाला पाहिजे. या दृष्टीने सगळ्यांचा सहभाग अपेक्षित आहे. खरोखर मला सांगायला आनंद होईल की दिव्यांग मंत्रालयाअंतर्गत तेरा जिल्ह्यांमध्ये दिव्यांग जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय जरी निर्माण झालेलं असलं तर एकमेव सांगली जिल्हा असा आहे की त्या ठिकाणी एक दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी म्हणून दिव्यांगच व्यक्तीची नियुक्ती झाली आहे. दिव्यांग व्यक्ती म्हणून मला काम करत असताना माझ्याबरोबर जो स्टाफ आहे तो मला भरीव सहकार्य तर करतोच, पण सहकार्याच्या व्यतिरिक्त दिव्यांगांप्रती त्यांची असलेली एक बांधिलकी ही खरोखर वाखाणण्याजोगी आहे. दिव्यांग क्षेत्रामध्ये ते काम करत असल्यामुळे दिव्यांगांमध्ये कदाचित त्यांना आस्था असेलही, परंतु पण त्यांनी वेळ काळ असं कुठलेही न तमा बाग बाळगता दिव्यांगांच्या कुठल्याही समस्यांसाठी आमचा स्टाफ अहोरात्र काम करतोय, परिश्रम करतोय. असेच परिश्रम जर इतर विभागातून झाले तर निश्चित दिव्यांग सांगली जिल्ह्यातला दिव्यांग हा सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास या निमित्त मी व्यक्त करतो.
तर या ठिकाणी आपण बघू शकतोय की सरांची जरी दृष्टी नसेल तरी सरांचा जो काही स्टाफ आहे, सरांनी अ, खूप अ, गर्वाने सांगितलेलं आहे की त्यांचा स्टाफच त्यांची दृष्टी आहे. बरं, कुठून आलाय?
डोंगर सोनी.
डोंगर सोनीतून.
हां, आता आलो लक्झरीनं, हे ना आलो मोटरसायकल.
कसं आलाय आता? गा मोटरच्या आवारामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. अ, जे काही दिव्यांग अ, बांधव आहे ते बांधव या ठिकाणी प्रचंड गर्दीनं उपस्थित आहेत.